जलाल शहा मोहल्ला भोस्ते येथील खेडचे प्रसिद्ध बिल्डर श्री परवेज मुकादम यांचा मुलगा आणि अहमद अब्दुल करीम मुकादम यांचा नातू राझीन मुकादम यानं 12वी परीक्षेत CBSE बोर्डमध्ये 86% गुण मिळवून तिलक कॉलेज सीवूड मुंबईमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. जमातुल मुस्लिम खेडच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. जमातुल मुस्लिम खेडचे अध्यक्ष गुलाम हुसेन गजाली, उपाध्यक्ष नासर मुकादम, संचालक मलिक मुसा, किफायत पांगारकर, अल्ताफ देसाई, शौकत मोटलेकर तसेच हनीफभाई घनसार, जावेद घनसार, जाकीर मुसा, फहीम मुकादम, शमशुद्दीन मुकादम, रियाज देसाई, मुख्तार मुकादम, जमील मुकादम, जावेद कौचाली, तौफिक मुल्लाजी, मोहम्मद सैफ मुकादम, इक्बाल दादरकर, खलील गजाली, वसीम कडवेकर, जहीर कावलेकर, अनवर दादरकर, गफार खेडेकर, वकार मुसा, तहा मुकादम, सफदार पांगारकर हे उपस्थित होते.